हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर बघा, उद्या आहे दहा मे, अक्षय तृतीया आहे. तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी काय काय सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही म्हणणार ही भावना सारखी सारखी सेवा घेऊन येत असते, पण बघा, सेवेचा बँक बॅलन्स करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. सेवा करा तरच त्याचा मेवा, त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. आणि मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहे, म्हणजे मी तुम्हाला सेवा भरपूर सांगणार आहे, पण त्यातला तुम्हाला म्हणजे जशा जमतील तशा तुम्ही सेवा करायच्या आहेत. म्हणजे मी तुम्हाला खूप काही सेवा सांगितली तर सगळ्या करायच्या का, तर नाही. तुम्हाला ज्या शक्य होतील त्याच सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्यातल्या तुम्ही दोन, चार, आठ जशा सेवा केल्या तशा तुम्हाला करायच्या आहेत. तर फक्त त्यातल्या ज्या ज्या महत्त्वाच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही या सेवा करू शकता. आपल्याला माहिती आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी, म्हणजे अक्षय तृतीया म्हणजे काय, ज्याचा कधी क्षय होत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्याच काही सेवा आपण करणार किंवा ज्या काही गोष्टी आपण करणार आहोत तर त्याचा कधीही क्षय होत नाही आणि ते चिरकाल टिकतात, हे आपल्याला माहिती आहे. मग त्यामुळे आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपल्याला उठायचं आहे, म्हणजे लवकर उठायचा प्रयत्न करा. सातच्या आत सातच्या आत आपल्याला उठायचं आहे आणि उठल्यानंतर आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे. शुचिर्भूत झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं, खाली काहीतरी बादली किंवा टब ठेवायचं आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं. तर जे काही पाणी पडणार आहे त्या टब किंवा बादलीमध्ये पडायला हवं आणि ते पाणी तुम्हाला तुळस सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. अशा पद्धतीने करायचं आहे, कारण ते सूर्याला जे अर्घ्य दिलेलं पाणी असतं ते कधी वाया जाऊ नये, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला देवपूजा करायच्या आधी पितरांची सेवा करायची असते. तसं तर आपल्याला रोज करायची असते, पण रोज आपल्याला या गोष्टींना वेळ नसतो, त्यामुळे आपल्याला आवर्जून उद्या ही गोष्ट करायची आहे. तर काय करायचं आहे की आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून, म्हणजे ही सेवा आपल्याला पूजेच्या आधी करायची आहे, पूजा नंतर करायची आहे. दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. तुम्ही कुठल्याही रूममध्ये बसू शकतात, देवाजवळ बसायचं असं काही नाही. तर तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे आणि तोंड करून बसल्यानंतर तुम्हाला पितृस्तोत्र आणि पितृसूक्त याचं पठण करायचं आहे, जे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. आणि आपल्या पितरांची आपल्याला नाक घासणी करून माफी मागायची आहे. जे काही आपल्याकडून चुकलं असेल किंवा पूर्वजांकडून चुकलं असेल त्याबद्दल मला माफ करा, अशी आपल्याला त्यांची माफी मागायची आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला दरवाजाला, म्हणजे जसं मी नेहमी सांगत असते, दरवाजाच्या बाहेर आपल्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं असतं. हळदीचं लेपन झाल्यानंतर छानपैकी रांगोळी काढायची असते. रांगोळी काढून झाल्यावर त्यावर हळद कुंकू अर्पण करायला विसरू नका. आणि आपल्याला आपल्या उंबऱ्याची पूजा करायची असते. पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवांची पूजा करायची आहे, म्हणजे देवपूजा करायची आहे. देव स्वच्छ धुवायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर माता लक्ष्मी आणि बाळकृष्णाचा तुम्ही या दिवशी अभिषेक करू शकता. आणि आपल्याला गुरुला विसरायचं नाही आहे, आपल्या स्वामी महाराजांचा पण आपल्याला अभिषेक करायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करण्यासाठी तुमच्या घरात महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्हाला या पाचही बोटांमध्ये कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकू घेतल्यानंतर महालक्ष्मीच्या पायापासून तर डोक्यापर्यंत तुम्हाला कुंकू वाहायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत मग तुम्ही तो एकवीस वेळा एकशे आठ वेळा म्हणू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि ती मूर्ती किंवा फोटो तुम्हाला जागेवर ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्र, एक वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम आणि एकशे आठ वेळा किंवा सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, जो नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा आहे लक्ष्मी गायत्री मंत्र. आणि विष्णू गायत्री मंत्र आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. हे मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा एकवीस वेळा जसं जमेल तसं तुम्ही म्हणू शकतात. यानंतर तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे, जो नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. तो जमत असेल तर म्हणा किंवा मग तुम्ही ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल. एकवीस वेळा म्हणा, सोळा वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा एक म्हणजे माळ जप केली तरीही चालेल. आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला एकदा पठण करायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, यानंतर श्री सुक्तम, कुबेर मंत्र हे सगळं नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. आणि आता आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करत असताना आपल्याला विष्णूंची सेवा करणं पण तितकंच गरजेचं आहे. कारण जिथे भगवान विष्णूंचा वास असतो, भगवान विष्णूंची सेवा होत असते, तिथे माता लक्ष्मी आकर्षित होत असते, हे आपल्याला माहिती आहे. म्हणून आपल्याला जर शक्य होईल तुम्हाला तर विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली या दोघांपैकी तुम्ही एक वाचलं तरीही चालेल, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा सेवा करायचा, म्हणजे तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही वाचू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. जेवढी जमेल तेवढी सेवा करा. आणि या सगळ्या सेवा महिलांनी करायच्या आहेत, एवढं लक्षात ठेवा. फक्त म्हणजे शक्य होईल तर मी सांगते पुरुषांना, जर शक्य होईल तर पितरांची जी सेवा आहे मी सांगितली ती दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला वाचायचं आहे, तर ते जर शक्यतो म्हणजे पुरुषांनी केलं तर खूपच छान, म्हणजे दुधात साखर. पण ठीक आहे, म्हणजे पुरुषांना जर वेळ नसेल तर मी समजू शकते, तर महिलांनी केलं तरीही चालेल. तर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या मावशींना, काकूंना सगळ्यांना विनंती करेल की ती की तुम्ही ह्या मी ज्या सेवा सांगितल्या आहे त्यापैकी जशा जमतील तशा करा.
ज्या जमल्या त्या करायचा प्रयत्न करा. आणि जर तुमचे जर यात जर म्हणजे महिलांचे जर पिरियड येणार असतील, सूतक असेल, विटाळ असेल, काही तुमचा प्रॉब्लेम असेल तर काही हरकत नाही, काही विचार करू नका, तुम्ही फक्त सेवा करा. सेवा म्हणजे तुम्ही या सगळ्या गोष्टी मी जे तुम्हाला सांगितलंय ते सगळं तुम्ही म्हणजे मोबाईलवर लावून ऐकलं तरीही चालेल, काही हरकत नाही, पठणच करायला हवं असं काही नाही. आणि यासोबत लक्षात ठेवा, आपल्या गुरुची सेवा करणं तितकंच गरजेचं आहे आपल्याला. तर यासोबत आपल्या महाराजांना विसरू नका, आपल्या महाराजांची जी नित्यसेवा आहे ती नक्की करा आणि अशा पद्धतीने सेवा करा. सेवांचा बँक बॅलन्स तुम्ही वाढवा. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, आपल्याला सेवा करणं खूप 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 गरजेचं आहे. तुम्हाला वाटत असेल भावना नेहमी सेवा सांगत असते, पण मी खरंच सांगते तुम्हाला, मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, सेवा करा जेवढ्या होतील ना. मी तुम्हाला सांगितलं म्हणजे प्रत्येक मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सेवा सांगते, पण म्हणजे मी व्हिडिओ केला सेवा सांगितली तर करायची का? तुम्हाला जमत असेल तर करा, जी सेवा तुम्हाला जमली ती करा, जी नाही जमली ती नाही केली तरीही चालेल. असं काही नाही म्हणजे मी तुम्हाला सेवा सांगितली आणि तुम्ही करावी, म्हणजे तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही करू शकतात, असं काही नाही. तर जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.